Jammu Kashmir मध्ये जगातील सर्वात उंच रेल्वे पुलाचं उद्घाटन होणार आहे. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पुलाचं उद्घाटन होणार आहे आणि हा क्षण देशाच्या इतिहासात सुवर्ण अक्षरात लिहिला जाणार आहे. चिनाब पुलाचं वैशिष्ट्य म्हणजे हा पूल 359 मीटर म्हणजे 1178 फूट उंचीवर उभारण्यात आलाय. तर ही उंची पॅरिसमधील आयफेल टॉवर यापेक्षाही 35 मीटर अधिक आहे. Konkan Railway नं बांधकाम केलेल्या पुलाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे हा पूल ब्लास्ट प्रूफ आणि भूकंपरोधक आहे. तर जम्मू काश्मीरसाठी चिनाब पूल अत्यंत महत्त्वाचा असून नागरी वाहतुकी सैन्याच्या दृष्टीनंही पुलाचं महत्त्व अधिक आहे. चिनाब पुलामुळे काश्मीरचा औद्योगिक विकास, रोजगार निर्मिती आणि पर्यटनाला चालना मिळणार आहे. तर आज चिनाब पुलाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते केलं जाणार आहे. हा क्षण देशाच्या इतिहासात सुवर्ण अक्षरात खरं तर आज लिहिला जाईल. चिनाब पुलाचं मोठे वैशिष्ट्य आपण पाहतोय तर हा पूल 359 मीटर म्हणजेच 1178 फूट उंचीवर उभारण्यात आलाय. चिनाब पुलाची नेमकी वैशिष्ट्य काय आहेत आपण ती ग्राफिक्सच्या माध्यमातून आता जाणून घेऊया. खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काश्मीरला गिफ्ट दिलंय, कारण जम्मूमध्ये आयफेल टॉवरपेक्षा उंच पूल उभारण्यात येतोय. चिनाब नदी पात्रावर हा पूल बांधला गेलेला आहे. तर एकूण 725 मीटर लांबीचा हा पूल आहे. कटरा ते रियासीला जोडणारा पहिला केबल पूल तयार करण्यात आलेला आहे. समुद्र सपाटीपासून 331 मीटर उंचीवर हा पूल बांधण्यात आलाय आणि अंजी खाड पुलाची उंची 193 मीटर इतकी आहे. तर अंजी खाड पुलासाठी अंदाजे 435 कोटींचा खर्च आलेला आहे आणि अरुंद दऱ्यांना जोडणारा अभियांत्रिकी आविष्कार या पुलाच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. तर 473 मीटर केबलचा पूल बांधण्यासाठी वापर करण्यात आलेला आहे.